नमस्कार मित्रांनो, माझ्या VP VLOGS Baramati या यूट्यूब चॅनलमध्ये मी विक्रांत ढवळे तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आता सध्या बारामती विधानसभा 2024ची निवडणूक दणकून वारं वाहत आहे, जिकडे तिकडे भरपूर चर्चा आहे. तर आज आपण बघू शकता हे बारामतीमध्ये चौकामध्ये आहे आणि लोकांना आपण कल विचारणार आहे की आज बारामतीच्या लोकांचा कल काय आहे हे जाणून घेणार आहे. त्या अगोदर तुम्हाला मला एक सांगायचं आहे की आम्ही आता काही दिवस झालं जनसामान्य जनतेचं मत विचारत घेऊन आज लोकांना आम्ही कल विचारतोय. तर काही लोकांनी आम्हाला कमेंट केला की तुम्हाला किती मलिदा मिळतोय, तुम्हाला किती पैसे मिळतात. तर तुम्हाला मला एक सांगायचं आहे, आम्हाला कुणीही पैसे देत नाही आणि आम्हालाही मलिदा काही माहीत नाही. सर्वसामान्य जनतेचं काय मत आहे हे विचार घेऊन आम्ही व्हिडिओ बनवतोय. आणि तुमचा अजून एक प्रश्न होता की व्हिडिओ तुम्ही कट का करून टाकता? अख्खा जर व्हिडिओ करायचं म्हणलं तर 2 तास लागतात आणि 2 तास व्हिडिओ कोणी काय बघणार नाही. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला त्याचा न्याय मांडण्याचा अधिकार आहे या व्हिडिओमध्ये. त्याच्यावरून आपण ते विचारतोय की त्या जनतेचा कल काय आहे. तर कमेंट करण्याने थोडंसं व्यवस्थित कमेंट करा की आपण काय कमेंट करतोय ह्या गोष्टी विचारात घेऊन कमेंट करा. तर चला आज आपण जाणार आहे बारामती जनतेचा कल काय आहे विचारत. आज हे बघू शकता इथं आता आपण बारामती नगर परिषद समोर आहे. तर बघूया आज लोकांचं आपल्याला काय म्हणणं येतंय. तर आता या ठिकाणी चहाची गर्दी झालेली आहे, भरपूर लोक इथे चहा घ्यायला येतात. श्रीनाथ अमृततुल्य म्हणून चहा खूप सुंदर मिळतो. या ठिकाणी सकाळ सकाळ लोक बसतात. तर आज बघूया आज त्यांचं काय म्हणणं आहे. नमस्कार सर, आता सध्या बारामती विधानसभाचं वारं जिकडे तिकडे वाहत आहे आणि आता धुमाकूळ चर्चा चालू आहे. इथं पण बऱ्यापैकी लोकांनी न्यूज रिपोर्टर येऊन आपल्या बारामतीचा कल विचारला. तर आज तुम्हाला काय सांगायचं आहे, बारामतीचा कल कुठं आहे? आणि आता सध्या एकाच फॅमिली कुटुंबामधनं एका ठिकाणी आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि दुसऱ्या ठिकाणी युगेंद्रदादा पवार, आता दोन्ही चुरशी लढत आहे आणि एकाच फॅमिलीमधलं कुटुंब आहे. तर याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
लढत आहे. लोकसभेला बी थोडं वारं वेगळं होतं, विधानसभेला थोडं वारं वेगळं आहे.
बर, बरोबर आहे,
आणि इथं पवार कुटुंबियांचं सगळ्यांचं प्रेम पहिल्यापासून सगळ्यांचं आहे.
बरोबर आहे,
म्हणजे दादा असो, साहेब असो, असं कोणाचं काही नाही. पण आता सध्या गावामध्ये प्रगती चाललेली आहे, फार गाव सुधारत आहे. पूर्ण तालुका म्हणजे कुठं बाहेरच्या तालुक्यात गेलं तरी सगळेजण म्हणतात की बारामती तालुक्यासारखा आपला तालुका करावा.
बरोबर आहे,
तर काम भरपूर झालेलं आहे. तर इथं कामाचं कोण करतंय, काय करतंय सगळ्यांना माहिती आहे. असं कोणाचे नाव घेण्यात किंवा काय अर्थ नाही आहे, कारण सगळ्या पवार कुटुंबियावर सगळ्यांचं प्रेम आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. नाही नाही, अगदी बरोबर आहे, सगळ्यांचं प्रेम आहे, अगदी बरोबर आहे.
त्यामुळं आता बघू काय कोणाचं कल आहे, तो कसा होईल इलेक्शनच्या रिझल्ट नंतर कळेल.
काही ठिकाणी आम्ही गेलो होतो तर लोकांच्या प्रतिक्रिया खूप सुंदर आल्या. लोक काय म्हणाले, आदरणीय पवार साहेब यांना आम्ही हृदयात ठेवलेलं आहे आणि विकासाच्या दृष्टीने आम्ही आदरणीय अजितदादा पवार यांना ठेवलेलं. तर तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे?
तसं काय आहे, प्रत्येकाचं वैयक्तिक मत आहे, कोण काही तसं मांडेल.
बरोबर आहे,
पण साहेब आहेत, साहेबांचं काम बी आहे. साहेब पहिल्यापासून साहेबांना मानतात आणि त्यानंतर त्यांची पुढची पिढी आहे त्यांनीच तयार केलेली आहे, मग त्यांना बी मानतात सगळी लोक.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
आणि यंग जनरेशन सध्या यंग लोकांकडेच आहे.
बरोबर आहे.
मग आता
आता सध्या बारामतीला विकासाचं कोणतं काम झालेलं आहे?
बारामतीच्या
बारामतीमध्ये कोणतं काम झालं नाही किंवा झालेलं आहे?
काम तर भरपूर झालेत. कॉलेज झालं आहे, मेडिकल कॉलेज झालेले आहे, तिकडं आयुर्वेदिक कॉलेजचं काम चाललेलं आहे. आता कॅन्सर हॉस्पिटलचं काम टाटांना ते कॉन्ट्रॅक्ट साईन करून ते बी चालू होईल आता.
ओके.
परत नर्सिंग कॉलेज चालू होत आहे. परत आपल्या इथं बारामतीला बाकी सुधारणा बी भरपूर झालेली आहे. टोटल रोड काय बघा तुम्ही, बरेचसे कामं, शिवसृष्टीचं काम चालू आहे. म्हणजे बारामतीत काही सुधारणा नाही असं नाही, काय राहिले असं वाटत नाही आहे आणि जे बी राहिले ते काम पूर्ण करतील असं अपेक्षा आहे.
ओके, धन्यवाद सर. नमस्कार. आता सध्या बारामती 2024चं वारं तिकडे तिकडे दणकून वाहते. एकाच फॅमिली कुटुंबामधनं आदरणीय अजितदादा पवार एका साईडला आहेत आणि दुसऱ्या साईडला युगेंद्रदादा पवार आहेत. तर याबद्दल तुम्हाला काय सांगायचं? बारामती जनतेचा कल कुठं आहे?
दादाकडं आहे.
बरं, काय आता सध्या बारामतीमध्ये कोणती विकासाची कामं झालेली आहेत?
भरपूर विकासाचं काम झालं.
तर सांगू शकता 2-3 कामं?
दादाच्या तळ्याचं झालंय, बस स्टँडचं झालंय, आपलं कुरडबागेचं, भरपूर कामं केलेलं आहे दादा.
बर. बर. बर बर.
कॅनलचं केलेलं आहे.
बस स्टँड कसं झाले?
बस स्टँड छान झालं.
चांगलं झालेलं आहे. बर, अजून काय सांगणार तुम्ही?
भरपूर काम आहे.
भरपूर काम आहे. धन्यवाद. तर नमस्कार. आता सध्या बारामती विधानसभाचं वारं जिकडे तिकडे वाहतंय.
नमस्कार. हो.
बऱ्यापैकी 2-3 दिवस झालं बरेच न्यूज रिपोर्टर आपल्या बारामतीमध्ये पण भरपूर लोकांच्या बाहेर घेतात, कल विचारतात. पण आज तुम्हाला काय सांगायचं आहे, बारामतीचा कल कुठं आहे?
म्हणजे मला नाही समजलं काय म्हणलं.
बारामतीचा कल कुठं आहे? आता सध्या बारामतीच्या लोकांची काहीतरी चर्चा होत असेल.
सध्या आता बघायला गेलं तर कारण की अजितदादांचं जे काम करल त्याच्यावर लोक फुलं टाकतात. तसं दादांचं बारामतीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम आहे.
बरोबर आहे. बर,
रस्ते म्हणलं तरी चांगले, सुशोभीकरणाचं काम आहे. महत्त्वाचं म्हणजे दादांनी जे काम केलंय ती बारामतीतल्या जनतेपर्यंत पोहोचलेलं काम आहे. त्यामुळं बारामतीतील जनता आता दादाच्या पाठीशी आहे.
बरोबर आहे. आता सध्या कोणती कामं सांगता तुम्ही आता चालू आहेत ते?
आता सध्या इथलंच बघा ना, आपल्या नगरपालिकेच्या समोरच सुशोभीकरण, पार्किंग केलेलं आहे.
बर,
त्याच्यानंतर ना नवीन इमारतीचं काम चांगल्या पद्धतीने झाले. अजून त्यानंतर आपली जी पंचायत समिती झालेली, पुणे जिल्ह्यातली सगळ्यात भारी पंचायत समिती जी कुठं असेल ती बारामतीमध्ये आहे.
बारामतीत. बरोबर आहे.
त्याच्यानंतर न पाहायला गेलं तर रस्ते जी आहेत, रस्त्याचं जे काम आहे सुशोभीकरण, सर्वात उत्तम रस्त्याचे जे सुशोभीकरण आहे, बघण्यासारखं आहे एकदम. असं म्हणजे पर्यटन स्थळासारखं ते सुशोभीकरण झालेलं आहे.
धन्यवाद सर. नमस्कार. आता सध्या बारामतीमध्ये भरपूर चर्चा चालू आहे. एकाच फॅमिली कुटुंबामधनं आता सध्या चुरशीची लढत आहे. एका साईडला आदरणीय अजितदादा पवार आहेत आणि एका साईडला युगेंद्रदादा पवार आहेत. तर आता सध्या बारामतीचा कल काय म्हणतोय, तुम्हाला काय सांगायचं?
तसं काय सांगू शकत नाही, पण सगळे एकच आहेत.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, सगळी एकच आहेत.
पण असं बी वाईट बी वाटतं, पण असं बी चांगलं बी वाटतं, पण कसं आहे, पण दोन्ही एक आपलेच आहेत.
बरोबर आहे. वाईट कोणत्या दृष्टीत वाटतं?
वाईट म्हणजे आता कसं पवार साहेबांचे
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
दादा जायला नव्हतं पाहिजे, एवढंच वाईट वाटतं आम्हाला, बाकी काय नाही.
बरोबर आहे. आणि चांगलं कुठल्या दृष्टीत वाटतं?
चांगलं म्हणजे बारामती जी हे सुधारणा जी केली ती खूप चांगलं आहे अतिशय.
बरोबर आहे,
तरी पुण्या मुंबईपेक्षा बी चांगलं केलेलं आहे दादांनी.
अगदी बरोबर आहे. बारामतीमध्ये बराच विकास झालेला आहे.
हो, बरंच विकास झाला नाही.
बरोबर आहे,
फक्त आमचं एवढं म्हणणं आहे की जे गोरगरिबांना फक्त नाही का मजूर मिळाला आपलं, म्हणजे कामगार रोज मिळाला पाहिजे, याच दृष्टीने आमची एवढंच अपेक्षा होती.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता एका ठिकाणी बऱ्याचपैकी लोक काय म्हणतात, साहेबांना आम्ही हृदयात ठेवले आणि विकासाच्या दृष्टीने आदरणीय अजितदादा पवार यांना पुढे केलंय, तर काय याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
अहो, हाय दोन्ही आपल्या हृदयातच आहेत, पवार साहेब आहेत, अजित पवार.
अगदी बरोबर आहे. धन्यवाद सर. तर पुन्हा एकदा सर बोलणार आहे. सर बोला, तुम्हाला काय बोलायचं आहे? आता सध्या आपण काय बोललो की आता सध्या पवार फॅमिलीमधनं चुरशी लढत सध्या चालू आहे. एका ठिकाणी आदरणीय अजितदादा पवार आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी युगेंद्रदादा पवार आहेत, तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
तसं बघायला गेलं म्हणजे शरद पवार साहेबांचं जे कुटुंब आहे ती सगळं म्हणजे पवार फॅमिली ती सगळे युगेंद्र पवारांच्या पाठीशी आणि बारामतीकर म्हणून जी जनता आहे ती सगळी अजितदादांच्या पाठीशी.
बरोबर आहे.
हो, मग तीच अजितदादांचं, तीच बारामतीची जनता हीच प्रमुख कुटुंब आहे. अजितदादा प्रमुख आहेत आणि आम्ही त्यांचे कुटुंबाचे सदस्य आहोत.
हां, बरोबर आहे.
हो.
धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
आता सध्या जोरात चालू आहे बारामती विधानसभा 2024चं वातावरण.
Yes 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 yes. जोरात चालत असले तरी एकमेव एकमेव मग दादा म्हणजे दादाच, दुसरं काय नाही.
बरं बरं. आता सध्या काय कामं झाली विकास दृष्टीने जर सांगता येईल का?
हे सगळे काय राहिलं नाही, काही सुद्धा राहिलं नाही.
बर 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 बर
हो, घराघरात पोचलंय सगळं, सगळ्या गोष्टी झाल्या, एकदम ओके काम आहे.
बर. बरोबर आहे.
लक्षात, अजिबात काही सुद्धा अडचण नाही. आणि इथनं पुढं तर लय होणार आहेत. दादा शेवटी एकच वाद आहे.
बर, धन्यवाद. कृष्णारी माऊली नमस्कार.
रामकृष्ण हरी.
आता सध्या बारामती विधानसभा 2024चं वारं जिकडे तिकडे वाहत आहे दोनकुल, तर काय सांगायचं तुम्हाला आज बारामतीचा कल? तुम्ही कुठले दा?
आम्ही इथं बारामतीच.
बरं, काय सांगायचं बरं, तुमच्या चर्चेत असेल कानावरती?
काय काय आता दादांनी बी आता असा विषय चाललाय, पहिल्यांदा सुप्रिया ताईंना दिले निवडून, आता दादांना असं ठरलेलं आहे जवळजवळ.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां,
आता सध्या काय आहे विकास दृष्टीने काय कामं चाललेत बारामतीमध्ये?
विकास कामात भरपूर कामं चालले तसे आहे.
बरं, तरी काय सांगता येईल तुम्हाला?
काय आता बगीचा चालल्या, शाळेचं काम चाललंय, कॅनलची कामं चाललेली आहेत कोणीकडं.
बरं बरं बरं, धन्यवाद काका.
नमस्कार.
आता सध्या बारामतीचा कल काय सांगतोय?
आता बारामतीचा
थोडा माईक जवळ घ्या जरा. हा,
कल तर दादांकडे जातो.
बरं बरं बरं. आता काय सध्या विकासाचे कामं काय चाललेले आहेत?
विकास म्हणजे दादांमुळेच आहे सगळा.
बरोबर आहे. तरी काय सांगतात, 2-3 कामं सांगा विकासाचे काम आता सध्या झाले.
आता विकासाचे काम आता तुम्हाला दिसतंय बारामतीत सगळं फिरल्यानंतर सगळं कळतंय.
हो, एकदम दिसतं, एकदम सुंदर बारामती.
इकडं माळाच्या देवीकडे बघा, आपलं पोल बघा.
बरोबर आहे, हा.
दादांनी भरपूर विकास केलेला आहे.
केलाय, भरपूर केलाय, बरोबर आहे.
काय असं म्हणजे कुठं दादांनी सोडणार नाही.
आता बऱ्यापैकी लोक काय म्हणतात, आदरणीय पवार साहेब यांना आम्ही हृदयामध्ये ठेवलेलं आहे आणि विकासाच्या दृष्टीने दादांना आम्ही समोर केलेलं आहे, तर यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
बरोबर आहे की दादांना ठेवलेलं. हा बरोबर. आता बरोबर लोकसभेला ताईंना दिलं, आता विधानसभा दादांना.
बरोबर आहे, दादांना.
कसं आहे तसं बरोबर आहे.
धन्यवाद सर.
हा, नमस्ते.
काय नाव तुमचं?
अजित सांगळे.
बर, काय आता सध्या बारामतीचं कल काय सांगतोय?
त्याला तसा विचार केला तर दादाच्या बाजूने चांगलाच वाटतो आणि दादांचा विकास चांगलाच आहे.
बर, बरोबर आहे,
मग असे विकासाला आम्ही विकासाला महत्त्व दिलं जातं. आम्ही ताईंना बी म्हणतो असं नाही, पण ताईंना दिलं की आता खासदारकीला, दादांना बी सगळ्यांचं मत असेल की एक असावं एक असावं, सगळे नाराज नसावं, एवढंच आमचं मत आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
इच्छा फक्त आमची कशी की बाबा.
आणि दादांचं काम चांगलं आहे.
दादांचं काम चांगलं आहे,
नाही, दादाचं खरोखरच काम चांगलं आहे आणि बारामतीचा विकास झाला आहे. उगाच का नाव असून नाही का म्हणायचं.
बरोबर आहे, अगदी बरोबर. धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
आता सध्या बारामतीमध्ये लोकांचा कल काय सांगता येईल?
आणि अजित पवार जास्त चालेल.
बरोबर आहे. आता सध्या काय आहे बारामतीत, काय कामं चालू आहेत विकासाच्या दृष्टीने?
सगळीकडेच कामं चालू आहेत, रस्त्याची कामं चालू आहेत, स्टँड झाले,
बर, बरोबर आहे,
पंचायत समिती झाली, सगळी कामं झालेली
बर. आता बऱ्यापैकी लोकांच्या प्रतिक्रिया काय येतात की पवार साहेब यांना आम्ही हृदयात जागा दिली आणि विकासाच्या दृष्टीने आदरणीय अजितदादा यांना ठेवलं, याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
आहेत. लोक विकास बघतात ना,
अगदी बरोबर आहे, लोक विकास पाहतात, बरोबर.
विकासाला ते.
माझ्या VP VLOGS Baramati या यूट्यूब चॅनलमध्ये मी विक्रांत ढवळे तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहे मेडद या गावी. या ठिकाणी आपण लोकांचा कल जाणून घेणार आहे. बारामती विधानसभा 2024ची निवडणुकीचं वारं जिकडे तिकडे दणकून वाहत आहे. बऱ्यापैकी लोकांनी आपल्याला भरपूर चांगल्या प्रतिक्रिया देत आहे. काही लोक बोलत आहेत की आदरणीय पवार साहेब यांना आम्ही हृदयात जागा दिलेली आहे आणि विकासाच्या दृष्टीने जर बघितलं तर आम्ही आदरणीय अजितदादा पवार यांना पुढं ठेवलेलं आहे. तर बघूया आज या ठिकाणी आज ग्रामस्थ मंडळी म्हणा, काही शेतकरी वर्ग म्हणा, काही कामगार वर्ग आपल्याशी काय बोलतोय का, यावर आपण चर्चा करणार आहे. तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे, आम्ही आता 4-5 दिवस झाला आम्ही सर्वसामान्य जनतेचं मत विचार घेऊन हे व्हिडिओ बनवतोय. काही ठिकाणी आम्हाला अशा कमेंट आले की तुम्ही किती मलिदा खाताय, तुम्ही किती पैसे खाताय. तर तुम्हाला मला एक सांगायचं आहे, आम्हाला मलिदा ही माहितीही नाही. आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा आहे मी, आणि जे काय पैसे आम्ही कधी काय खात नाही आणि इथनं पुढं खाणारही नाही. सर्वसामान्य जनतेचा काय त्रास आहे हे आम्ही तुम्हाला दाखवतोय. तर चला बघूया आज मेडद गावामध्ये आपल्याला काय प्रतिक्रिया मिळतात लोकांना. नमस्कार बाबा, तुमचं नाव?
नमस्कार. लाला खंडू बहिरट.
बाबा, आता काय सांगायचं तुम्हाला, आता सध्या तुमच्या मेडद गावामध्ये जनतेचा कल काय आहे?
कल काय आहे कला ते काय सांगता येणार ना, पण पवार साहेब आमचंच आणि दादा आमचंच.
बर, बरोबर आहे,
मग कोणाला निवडायचं ह्याच्यातनं नाव उडायचं आणि कोणाला नाव ठेवायची?
अगदी बरोबर आहे. कुणाला नाव ठेवायचे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा,
आता सध्या मेडद गावामध्ये काय विकासाच्या दृष्टीने तुम्ही काय सांगताल?
काही सांगायचं नाही आपल्याला, आमचीच माणसं तर काय सांगायचं बी नाही.
बरोबर आहे. नाही नाही, तुमच्या गावामध्ये आता सध्या विकासाच्या दृष्टीने काय कामं चालू आहेत किंवा काय झाले, काय सांगताल का?
कसं काय सांगता येणार आपल्याला?
काय सांगता येत नाही. बरोबर, ओके, धन्यवाद बाबा. आता सध्या बारामती विधानसभा 2024 वारा जिकडे तिकडे वाहतंय आणि तुमच्या आज मेडद गावामधल्या लोकांचा कल काय सांगता येईल का?
हा.
काय आहे आता सांगा, बोला.
घड्याळ.
बरं, काय आता सध्या मेडद गावामध्ये काय विकासाची कामं चाललेली आहेत?
सगळे विकासाचीच काम
थोडं माईक पुढे घ्या की.
ते बाहेर गावचं आहे.
हा, असू दे, बोला की, असू द्या. हा,
सगळे विकासाची कामं दादांची चालूच
बर बर, तर एक दोन कामं सांगा की.
आहे. मेडिकल कॉलेज, रस्ता,
बर बर
जलजीवन, सगळी दादांचीच कामं.
बर बर. बर.
नमस्कार.
बाबा, काय नाव तुमचं?
चंद्रकांत बाबुराव गावडे.
मग बाबा, काय आहे आता सध्या तुमच्या कानावर चर्चा येते, काय म्हणायचं मेडद गावचा कल?
कल काय, आम्ही घड्याळालाच मत देणार पहिल्यापासून.
बरोबर आहे.
पहिल्यापासून आमचं जसं मतदान चालू झालं असं घड्याळाला मत.
हो का? बरं बरं. किती साधारणतः लोकसंख्या मेडद गावची?
मतदान 3500 आहे.
3500 आहे. बरोबर आहे. झालेत का विकासाची कामं या ठिकाणी बाबा? काय सांगताल तरी एक दोन कामं?
झाले.
नदीचे झाले म्हणून.
आयुर्वेदिक महाविद्यालय, कॉलेज.
नदीचं चाललंय, कॉलेज चाललंय, नदीची कामं चालले आहेत. परत आता हे गावात आमचं रोडची कामं चालू आहेत, ती निधी सोडणार आहे रोडची.
बर.
नमस्कार.
आता सध्या मेडद गावचा कल काय सांगतोय?
घड्याळ.
बरं, काय आता सध्या मेडद गावामध्ये काय विकासाच्या दृष्टीने कामं झालेले आहेत?
भरपूर कामं चालले आहेत, नदीची कामं चालली आहेत, काय मेडिकल कॉलेज चालले,
मेडिकल.
बर
भरपूर सडकाचे कामं चालले आहेत, लाडके बहीण योजना,
लाडकी बहीण आली.
बर बर, ओके, धन्यवाद.
भरपूर मस्त योजना चाललेली.
शेजारी काका बसलेले. काका नमस्कार. आता सध्या काय सांगायचं तुम्हाला, काय मेडद गावाचा कल काय आहे?
एकच दादा,
बर,
अजित दादाला न्याय दिला पाहिजे. 30 वर्षे कार्य.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता सध्या काय विकासाची कामं चालले आहेत मेडद गावामध्ये?
अहो, विकासाची कामं सगळी झाली तर आता बी चालले ती.
बरोबर आहे.
हा, दादाने सगळं केलेलं आहे.
सांगायचं नाही विकास काय करायचं राहिलं.
बरोबर आहे,
बारामती तालुका म्हणलं की दादाच.
बरोबर आहे. धन्यवाद.
नमस्कार.
बाबा, काय नाव तुमचं?
रघुनाथ जगन्नाथ गावडे.
वय किती बाबा?
81.
आता सध्या बारामती विधानसभाचा वार जिकडे तिकडे वाहतंय, आज तुमच्या मेडद गावाचा कल काय म्हणतोय?
हा. कल म्हणते काय, आजी दादाकडे कल आहे आता.
बर, आता काय कामं चाललेत मेडद गावामध्ये?
भरपूर कामं चालली आहेत, कोट्यवधीची कामं आहेत.
बर, तरी काय सांगताल तुम्ही, गटर लाईन म्हणा, रस्ते म्हणा?
सगळे आता चालू होते थोडं थोडं, पण सगळं चालेल असं असतं. गावगाडा आहे, असं चालतंच.
बरोबर, अगदी बरोबर आहे. धन्यवाद.
नमस्कार.
माईक थोडं पुढे घ्या, थोडं जोरात बोला. जेवण नाश्ता बिष्टा केलाय का?
हा, नाही केला अजून.
नाही केला. बर, ठीक आहे. आता सध्या बारामती विधानसभा 2024 वारा जिकडे दणकून वाहतंय, आता काय सांगायचं मेडद गावचा कल काय म्हणतोय तुम्हाला?
हा, दादालाच.
दादालाच. बरं, आता सध्या काय विकास दृष्टीने काय कामं चाललेत?
चाललेत काम साईडला, हे आपले कॉलेजचं ह्याचं काम.
बर,
हेच, दुसरं काय.
आणि गावातलं काय काम चाललंय महत्वाचं?
गावातले नाहीत आणि होतील कामं चालू.
गावातले कामं नाही काय झाले पण हॉटेल अजून म्हणायचंय.
हां हां.
बरं बरं बरं. नमस्कार दादा, आता सध्या बारामती विधानसभा 2024 वारा जिकडे दणकून वाहत आहे.
धन्यवाद. नमस्कार. हं.
आता सध्या मेडद गावचा कल काय सांगतोय तुम्हाला?
म्हणजे अजितदादाकडेच आहे सध्या कल तर, कारण अजितदादाची कामं पण तशीच आहेत.
बर बर, बरोबर आहे,
म्हणजे बारामती तालुका हा म्हणजे महाराष्ट्रात एक नंबर तालुका असल्यागत वाटतो. म्हणजे म्हणजे सगळ्या कामं आहे व्यवस्थित, सगळ्या सुख सुविधा आहेत सगळ्या.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
कॉलेजचं म्हणजे सगळं शिक्षण पण सगळं बारामतीत भेटतं आहे.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे रोजगार पण बारामतीत आहे MIDCमुळे.
बर, आता सध्या मेडद गावामध्ये काय कामं चाललेली आहेत?
त्या काय फक्त मेडिकल कॉलेजच काम चालू आहे, फक्त एवढंच आम्हाला काम दिसतंय फक्त इथं.
बरं बरं. दुसरा तुमच्याकडे गटर लाईन म्हणा, लाईटी म्हणा, आहे का व्यवस्थित सोय?
म्हणजे सारखा प्रॉब्लेम असतो, रस्त्याचा एक प्रॉब्लेम असते, पाण्याचा एक सारखा प्रॉब्लेम असतो.
पाण्याचा काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
पाणी सुटत नाही कधी कधी एक महिनाभर, 15 दिवस.
बरं बरं. तुम्हाला पिण्याचं पाण्याचा कसा सोर्स आहे इथनं?
पिण्याच नाही, आम्ही इथनंच आणतो, विकत आणतो पाणी.
पाणी विकत आणता म्हणजे ATM machine मधून आणताय का तुम्ही?
म्हणजे इथून जारमधनं, इथं इथं नाही काय हम्म.
अच्छा बरं, ही जार आहे म्हणजे तुमच्या गावामध्ये वॉटर ATM machine पण नाही आहे, पाण्याचं ATM machine पण बसवलेलं नाही.
नाही होतं ते बंद झालं.
बरोबर, ओके.
म्हणजे बरेच दिवस झाले आम्ही पाण्याचं पाणी विकतच आणतोय.
नाही बरोबर, पाणी महत्वाचं आहे ना, आपल्याला लागणारं पाणी तरच आहे ना. आणि जर वापरायचं पाणी कसं किती दिवस सुटतं तुम्हाला?
वापरायचं येतं पण सारखा त्याचा प्रॉब्लेम असतो. म्हणजे कधी कधी महिना महिना पाणी सुटत नाही, म्हणजे घरच्यांचे हाल होतात असे, इकडून तिकडून आणावं लागतं पाणी.
बरोबर आहे, ओके, बरोबर, ओके.
ज्यांना आहे त्यांना आहे घरी, म्हणजे पण आम्हाला हां.
नाही बरोबर ना, अगदी जे आहे ते प्रॉब्लेम्स आहेच तुमचे म्हणायचे. धन्यवाद सर.
हा नमस्कार.
ताई, लेक लाडक्या योजनेत पैसे जमा होतात का?
हो, होतात की.
आता पण किती पैसे जमा झाले ताई?
7,500 जमा झालेत आतापर्यंत.
बरं, मग दिवाळीमध्ये काहीतरी कशी वाटली दिवाळी?
काय आता महागाईच इतकी वाढली, सगळं वाढलंय, तेलाचं डबं ही सगळंच वाढलंय आता.
अगदी बरोबर आहे ताई, तेलाच्या डब्यांचे भाव पण वाढलेले आहेत आता सध्या.
हा,
मग योजना काय वाटते बरं, चालू राहावा की बंद पडावी?
चालू राहावी, पण महागाई जरा कमी झाली पाहिजे.
कमी झाली पाहिजे. बरोबर आहे, धन्यवाद ताई. शेजार अजून एक ताई आहे. ताई नमस्कार. ताई, तुम्हाला काय सांगायचं लेक लाडक्या योजनेबद्दल?
हे झाली की.
काय ना, अशा सुविधा भेटल्या पाहिजेत, महागाई कमी झाली पाहिजे आणि गावातला विकास झाला पाहिजे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आता ताई तुम्ही आता गावातलं नाव काढलं, गावातले काय तुमची कामं चालू आहेत तुम्हाला?
हे रस्त्याची अशी अवस्था, पाण्याचा सारखा प्रॉब्लेम, आम्ही विकत पाणी घेऊन पितोय.
बरोबर आहे. विकत पाणी तुम्ही घेताय आणि तुम्हाला वापरायचं पाणी कसं सोर्स आहे?
हां, मग काय वापरायचं सुटतं, कधी कधी महिना महिना सुटत नाही, मग कधी विकत घ्यावं लागतं आम्हाला टँकरनी असं.
बर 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 बर. बाकीचं गटर लाईन वगैरे तुमचं कसं आहे गावातले काय?
हा, सगळं
चांगली व्यवस्थित आहे. मग लेक लाडकी योजनाचं बोनसच आला म्हणायचं दिवाळीचा मग तुम्हाला.
हो, पण महागाई बी तेवढीच वाढवली ना.
बरोबर आहे,
हं?
त्यातच वसूल झालं सगळं.
हां.
त्यात वसूल झालं सगळं, ताईंचं म्हणणं आहे.
हो.
बरं, ओके, धन्यवाद ताई. नमस्कार बाबा, बोला की. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. हां, नमस्कार.
हा बाबा, काय आता वय आहे बाबा तुमचं?
82.
बरं बाबा, आता सध्या काय आहे? बारामती विधानसभा 2024 वारा जिकडे तिकडे दोन कोण वाहतंय.
हो.
आता मेडद गावामध्ये काय केलंय लोकांचा, काय तुमच्या कानावर चर्चा येत असेल किंवा तुमच्या मेडद गावामधला विकास काय सांगतोय?
नाही, चाललं आहे की असंच आता.
बर, मग तरी आता सध्या बऱ्यापैकी लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की आम्हाला बाबा पिण्याचं पाणी आम्हाला विकत आणावं लागतं. तर काय आहे बाबा, काय सांगायचं याबद्दल तुम्हाला?
बरोबर, पिण्याची पाणी सोय व्हायला पाहिजे.
बरोबर आहे, पिण्याचं पाणी तुम्हाला नाही मिळत,
नाही नाही, विकत घ्यावं लागतं.
विकत घ्यावं लागतं. बरं, आणि गटर लाईन म्हणा किंवा तुमची लाईटीची सोय आहे का व्यवस्थित मेडद गावात?
गटर तर नाहीच, लाईट वगैरे आहे.
लाईट वगैरे आहे, बरं, आता सध्या एकाच फॅमिली पवार कुटुंबामधनं एका साईडला आदरणीय अजितदादा पवार आहेत आणि दुसऱ्या साईडला युगेंद्रदादा पवार आहेत.
गटरचं नाही. हो.
आज तुमचं वय 82 वय आहे. आज तुम्ही यांना सगळ्यांना बघताय, याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे बाबा?
नाही, चांगलं आहे की, काय वाईट आहे राव.
बरोबर आहे. आदरणीय पवार साहेबांबद्दल तुम्ही काय सांगताल? आज तुम्ही त्यांच्याबरोबर तुम्ही फिरला असताल, त्यांच्या तुम्ही सभा ऐकल्या असताल.
अजितदादा पवार होय?
हां, आणि आदरणीय पवार साहेब, कारण ते त्यांचं पण वय आज साहेबांचं भरपूर आहे ना, आज तुमच्याच वयाचे साहेब आहेत, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
हो, आदरणीय. हो. हो हो, बरोबर आहे. नाही, ठीक आहे, चांगलं आहे ते.
बरं,
काय वाईट नाही.
बरोबर आहे,
त्यांची मतं वगैरे सुद्धा व्यवस्थित आहे.
बरोबर आहे. आदरणीय अजितदादा पवार यांच्याबद्दल तुम्ही काय सांगता विकास दृष्टीने? आज बारामतीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
नाही, तसे विकासदृष्टी वगैरे आहे त्यांची.
बरं, रोडने जाताना लाईटिंग वगैरे असं बघितल्यावर काय वाटतं तुम्हाला?
चांगलं आहे ना, काय.
छान वाटतं एकदम. ओके, धन्यवाद बाबा. नमस्कार.
नमस्कार.
आता सध्या बारामती विधानसभा 2024 वारं जिकडे तिकडे वाहतंय.
हो.
आज बाबा वय किती तुमचं?
माझं वय 65.
65. बाबा काय सांगताल बरं, आज तुमच्या मेडद गावचा कल काय सांगतोय लोकांचा?
काय तसं नाही सांगता येत काय.
बरोबर आहे. तरी काय बोलायचं तुम्हाला की आता सध्या एकाच फॅमिली पवार कुटुंबामधनं एका ठिकाणी आदरणीय अजितदादा पवार आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी युगेंद्रदादा पवार आहेत.
हो.
आता तुमच्याच वयाचे आदरणीय पवार साहेब आहेत, बरोबर आहे, जास्त वय असेल, आज त्यांना तुम्ही बघताय, त्यांच्याबद्दल तुम्ही काय म्हणता बाबा?
चांगलं आहे उलट मग.
बरं, आज विकास झालाय का मेडद गावामध्ये?
हो, झालं आहे.
काय झालाय सांगू शकताल तुम्ही एक दोन कामं?
काय नाही, अजून चाललं आहे, का कामं चालले आहेत.
बरं, तर काय कामं चालले सध्या? आता आम्ही गेलो होतो गावामध्ये, बऱ्यापैकी लोक म्हणले आम्हाला पिण्याचं पाणी नाही आहे, तर काय त्याबद्दल काय बोलताल बाबा?
बरं. हां, नाही ना. नाही, पाण्याची सोय केली पाहिजे.
बरोबर आहे. अजून गटर लाईन वगैरे आहे का?
आहे की. नाही नाही.
गटर लाईन पण नाही आहे,
आहे पण ते नाही, बरोबर नाही.
बरोबर नाही आहे. आजूबाजूला लाईटिंग वगैरे त्याच्या आहेत का व्यवस्था?
आहेत बरोबर.
बरोबर आहे. आजूबाजूला काय पाण्याचा सोर्स वगैरे नाही आहे काय केला?
नाही, पाणी खराब आहे इथे.
बरं बरं. आता शेती आहे तुम्हाला बाबा?
हां, आहे की.
शेती आहे का? काय आता शेतीला पाण्याचं कसं जातंय तुम्हाला सोर्स?
आम्ही पाणी फाट्याचं कॅनलचं.
कॅनलचं आहे, त्याला येतं का पाणी सारखं?
नाही येत सारखं.
त्याला पण पाणी येत नाही. बरोबर आहे, ओके, धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. प्रकाश मोरे.
आता सध्या बारामती विधानसभा 2024 वारं जिकडे तिकडे वाहतंय आणि आज आपण जर बघितलं तर एकत्र पवार फॅमिली कुटुंबामधनं एका ठिकाणं आहे आपले आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि दुसरे युगेंद्रदादा पवार आहेत. आज त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगताल? आज तुम्ही मेडदगावचेच का? बरं, काय मेडदगावचा काय कल सांगतोय लोकांचा?
मेडदगावचेच.
मेडदगावमध्ये दोन पार्ट्या असल्यामुळं दादांवर नाराज आहेत लोक.
बर.
त्याच्यामुळं गावचा पण विकास काही नाही.
बरोबर आहे.
गावातले रस्ते तुम्ही आता जाऊन बघा, सगळे खड्डे पडलेले आहेत.
बरोबर आहे.
आणि गटर लाईन जे पहिले केलेले होत्या सगळे चकअप झालेले आहेत.
हम्म, हम्म.
पिण्याचं पाणी नाही, रस्ते नाही, पिण्याचे पाणी नाही, कसला विकास?
बरोबर आहे. मी आताच गेलो होतो तर बऱ्यापैकी लोकांनी सांगितलं आम्हाला, सर आम्हाला पिण्याचं पाणी नाहीये, पिण्याचं पाणी आम्हाला विकत आणावं लागतं.
हो, सगळे जारचं किंवा बारामतीहून पाणी आणतात.
बरं, आता बऱ्यापैकी बऱ्याच गावाच्या ठिकाणी आपण गेलो ना तर वॉटर ATM machine बसवतात, पण तुमच्या तसं नाही काय सुविधा केली कोणी?
बसवलं होतं पण त्याचं नियोजनच केलेलं नाही यांनी, ते सारखं बंद पडतंय.
बर, सारखं बंद पडत, पण ते आहे का मशीन?
आहे, मशीन आहे पण ते चालू नाही,
चालू नाहीये. मग त्याचा मेंटेनन्स वगैरे अजून कुणीच केला नाही.
मेंटेनन्सच करत नाही.
साधारणतः किती गावची संख्या असेल मग एक मेडद गावची?
3885, 4000 लोकसंख्या.
4000पर्यंत आहे म्हणायचं. बरोबर आहे. मग एकंदरीत विकास एवढा नाही आहे म्हणायचं मेडद गावचा.
नाही नाही, काहीच नाही.
बरोबर आहे. काय सांगताल बरं आता सध्या काय आहे, तुम्हाला काय सांगावं लागेल आज?
आता गटबाजीमुळं बरंचसं 50% बहुतेक जाईल युगेंद्र दादांना
बरं बरं बरं, ओके. असा ना जो विकास करेल त्या दृष्टीने आपल्याला तो पुढं आहे.
करायचं.
धन्यवाद काका. नमस्कार काका, तुमचं नाव?
नमस्ते. पोपट शंकर बेलारे.
काका, आता सध्या जिकडे तिकडे चर्चा चालू आहे बारामती विधानसभाचं, आज काय आहे मेडदगावचे तुम्ही?
मेडद गावचाच आम्ही.
मग काय मेडदगावचं कल काय आहे?
मेडद गावचा कल असा आहे की युगेंद्र दादाला का संधी देऊ नये? आज ह्यांनी मलिदा गँगचा म्हणजे वापरून लोकांना दिशाभूल करून सामान्य लोकांना न्याय मिळत नाही किंवा त्यांना जवळकी केले जात नाही. आता उदाहरणार्थ दादा उपमुख्यमंत्री असताना सुद्धा माझ्या मुलाचा त्यांच्या वाढदिवस असताना ॲक्सिडेंट झाला होता. मी मुख्यमंत्र्यालयातून सहायता निधी होती ते माहिती मला माहिती आहे. मी रिसर्च सगळं दिलं होतं, तरीसुद्धा मला तो निधी मिळाला नाही. आणि म्हणून मी दादाकडे गेलो मला की दादा हे तुम्ही काय करा, दादांनी मला सांगितलं की माझ्याच्यानं काम होणार ना, मला हात जोडलं. मग असं जर होत असेल तर मग आपण दादांच्या मागं का जायचं? मग त्याच्यासाठी आपण दादांना युगेंद्र दादाला निवडून द्यायला काय हरकत नाही.
बरोबर आहे.
त्याच्यासाठी आम्ही शक्यतो आम्ही तुतारीचंच काम करणार, आम्ही दादांनाच निवडून देणार आम्ही. तर दादांची अशा मत, आता दादांना आम्ही कडे गेलो तर दादा म्हणले जावा PA कडं, PA म्हणतो जावा त्या आमच्याकडं तमक्याकडं, अशी आमची फाईल झाली.
बरोबर आहे.
आज माझ्या घरावर आज कर्जाचा डोंगर झाला आहे.
बरोबर.
माझ्या मुलाला अक्षर त्यांच्या वाढदिवसामुळे झाला आहे. आणि ते कुठं झाला आहे, गोजूबाईला बैलगाडी शर्यती भरले होते गौतम काकडे आणि रोहित पवार, अरे वा रोहन वाबळे ह्या दोघांनी भरले होते.
बरोबर आहे.
तिथं मला आज माझ्या संचित हॉस्पिटलला एवढा खर्च झाला आहे की तिथं रुपयाचीच कुणाची सुद्धा मला मदत मिळली नाही. मग मी का दादाच्या मागं पळू?
बरोबर आहे.
त्याच्यामुळे मी दादाच्या मागं पळू शकत नाही. दादाला 2 वेळा भेटलो, 2 वेळा माझा माणूस मंत्रालयात जाऊन आला, तरीही दादाने ह्याची दखल घेतली नाही. मग मी दादाच्या मागं का पळायचं? म्हणून मी योगदादाचा प्रचार करून मी योगदादांना बहुमत मताने निवडून आणण्याचा माझा प्रयत्न चालला आहे.
बरोबर. ओके, धन्यवाद.